नाश्ता करायला एकत्र बसलेले असतात. कला बिचारी सर्वांना वाढत असते. तेवढ्यात नैना हळूच रोहिणीला म्हणते की मॉमींला अहो टाळी द्या. परंतु रोहिणी म्हणते की अगं डोकं बिकं फिरलं आहे की काय तुझं? काल जे घडलंय ना त्याचा चांगलाच असर झालेला आहे असं दिसते आहे. नैना मात्र सर्वांकडे पाहत सर्वजण अगदी शांतपणे असतात. रोहिणी आणि नैना या दोघींची कुजबूज सुरू असते. रोहिणी म्हणते की अगं हे तर होणारच होतं. त्यानंतर इकडे आपण पाहत आहोत की सोहमचं काही नाश्त्यामध्ये लक्ष नसतं. जे काही आहे ते आता अनामिका त्याला I love you म्हटलेली असते. हे सर्व क्षण त्याच्या डोळ्यासमोरून येत असतात आणि कलाचं सुद्धा लक्ष नसतं. ती सुद्धा अद्वैतच्या बोलण्याचा सारखा सारखा विचार करत असते. सारखा अद्वैत बोलण्याचा विचार करत असते. अद्वैत म्हटलेला असतं की जोपर्यंत आपल्यातील जे काही प्रश्न आहेत सुटत नाहीत, जे कन्फ्युजन आहे ते दूर होत नाही, तोपर्यंत आपण या घरामध्ये पूजा अर्चा करायची नाही. आणि तेवढ्यात आबा बाहेर येतात, सर्वांना सुप्रभात म्हणतात आणि सगळ्यांना म्हणतात की पोरांनो, आता आज मात्र आपण आपल्या मनातील जमाटांना आज होळीमध्ये जाळून टाकायचे आहे. आता नको ती आळीमिळी आणि गुपचिरी वाईट विचारांची होऊ दे होळी. कला, हे बघ, आज मात्र तुझ्या हातची पुरणपोळी आहे ना, असं कलाला ते विचारतात. त्यानंतर ते म्हणतात की पुरणपोळी मला खूप आवडते, अद्वैतला सुद्धा खूप आवडते, म्हणून तुला विचारतोय. तो सुद्धा मस्त ताव मारतो पुरणपोळीवर. तेव्हा अद्वैत आबाकडे बघत असतात. अद्वैतला अद्वैतला लगेच नैना त्याला पुरणपोळी भरवलेली असते, ती कलाने केली आहे हे त्याला समजल्यानंतर जेव्हा त्याला ते क्षण आठवतात तेव्हा कला म्हणते की आजोबा पुरणपोळी तयार आहे, संध्याकाळी होळीला नैवेद्य दाखवल्यानंतर सर्वांना लगेच पुरणपोळी देईल मी, सगळ्यांसाठी पुरणपोळीचा बेत केलेला आहे. तेव्हा आबा ते ऐकून खूप खुश होतात. ये होई ना बात असं म्हणतात. तेव्हा कला ही अद्वैतला पोहे वाढायला येते, पोहे घे म्हणते. अद्वैत तिच्याशी काही न बोलता निघून जातो. हे सर्व सरोज पाहत असते. मात्र बघून अगदी सरोजला आनंद होतो. गालातल्या गालात ती हसते आणि खूप असा वाईट विचार करत राहते. रजनी कलाला विचारत असते की अगं पुरण यंत्र सापडलं का? तेव्हा या दोघींची पुरणपोळी बनवण्याची तयारी सुरू असते. तेवढ्यात वाटीमध्ये नैना नैना येते आणि वाटीमध्ये पुरण घेऊन ते खात राहते. वाटीमध्ये खाण्यासाठी चमचा घेते आणि रजनी मॅडम या दोघींना विचारते की तुम्ही दोघीजणी काय शोधत आहात? ती पुरण खात असते. तेव्हा कलाचे लक्ष नैनाकडे जाते. ती विचारते, ताई तू काय करते आहेस? रजनीसुद्धा मागे येऊन पाहते. तेव्हा नैना म्हणते की पुरण खाते. तेव्हा कला आणि रजनी जवळ येऊन म्हणतात की तू पुरण खातेस म्हणून कला आता रागाने ती वाटी हातात घेते. मला ती वाटी हवी आहे. नैना कलावर चिडते आणि म्हणते, कला म्हणते, हे बघ ताई, अगं तुला माहिती आहे का आज होळी आहे ना, अगं नैवेद्य अगोदर देवाला दाखवायचा असतो, पुरणपोळी नंतर खायची असते.
देवाला नैवेद्य दाखवल्यानंतर. रजनीसुद्धा म्हणते की अगं नैना, आज सणाचा दिवस आहे, तू असं का करतेस? तुला तर माहिती आहे ना आज सणा सणासुदीला देवाला नैवेद्य दाखवायचा असतो. नैनाला खूप राग आलेला असतो. नैना म्हणते, रजनी मॅडम अहो हे बघा, काही मला असं माहिती नव्हतं आणि तसंही माझ्या लग्नाला एक वर्ष झालेलं नाही आहे. तेव्हा मात्र लगेच कला म्हणते, काय काय माहिती? वर्षानुवर्ष आपण तर हेच बघत आलो आहे की आईसुद्धा हेच करत आली आहे. जे काही तू बघत आली तेच मीही तिथेच राहून शिकले आहे. तू म्हणते की मला हे सर्व काहीच माहिती नाही, तू असं कसं खोटं बोलते गं? अगं जे काही तू तिथे बघितलं तेच मी शिकलेलं आहे. तेव्हा नैनाला खूप राग येतो. नैना म्हणते की कला अगं शटाप. तेव्हा रजनी म्हणते, अगं तू का कलाचा अपमान करते आहेस? कला बोलते आहे ते एकदम बरोबर आहे ना. नैना लगेच रजनीला म्हणते की हे बघा रजनी मॅडम, जे काही तुमचे असे मागासलेले विचार आहेत ना, प्लीज तुमच्याकडेच ठेवा, माझ्यावरती ते लादू नका. मला हवं ना त्या गोष्टी मी त्याच पद्धतीने करणार, ही अंधश्रद्धा मला नका सांगू. आबा किचनमध्ये येतात आणि नैनावर ओरडतात की नैना बास कर आता. हे बघ कसं आहे ना, ही अंधश्रद्धा नाही. आपण देवासाठी स्वयंपाक बनवतो, स्वयंपाक बनवून आपण देवाला नैवेद्य दाखवतो आणि त्यानंतर तो नैवेद्य आपण अगदी देवाला दाखवूनच खातो. यामागे सुद्धा काही कारण आहे. यामुळे काय होतं की आपण आपल्या मनावर नियंत्रण ठेवायला शिकतो आणि संयमाने आपलं आयुष्य समृद्ध होतं. देवासमोर आपण लगेच नैवेद्य ठेवला म्हणून आपण लगेच खातो का तो देवाला? तो देवाला नैवेद्य ठेवला तर देव लगेच खात नाही. अगं ती एक भावना आहे की पहिल्यांदा दुसऱ्याला खाऊ घालायचं आणि मग नंतर आपण खायचं. हे सगळं काही मी तुला सांगतो ते कधी तुला समजणार? कारण दुसऱ्याचा विचार करण्याची भावना तुझ्यामध्ये नाहीच. तू फक्त स्वतःचा विचार करते, कधीही दुसऱ्यांचा विचार तू करत नाही. आणि आबा आणि कला रजनीला म्हणतात की तुम्ही आता फक्त तुमचे कामं करा. तेव्हा त्या दोघी आता कामाला लागतात आणि आबा बाजूला निघून जातात. तेव्हा नैनाला खूप राग येतो. नैना रागाने कलाकडे पाहत राहते आणि मना